आमदार नामदेवराव ससाने यांच्या हस्ते अभ्यासिकेच्या इमारतीचे भूमिपूजन. महागाव शहरातील बौद्ध विहारालगत उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार नामदेवराव ससाने यांच्या हस्ते अभ्यासिका इमारतीचा नुकताच भूमिपूजन सोहळा पार पडला आहे. 14 एप्रिल 2022 रोजी शहरातील शिवराय व भीमराय चौकात बौद्ध उपासक व उपासिका यांचा 14 एप्रिलचा कार्यक्रम घेत असताना आमदार नामदेवराव ससाने व पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ पाटील यांची उपस्थिती लाभली होती. त्यावेळी आमदार ससाने साहेबांनी आपल्या भाषणातून महागाव शहरात मुलांच्या भविष्याकरिता शिक्षण महत्त्वाचे असून गरीब विद्यार्थ्यांचे शिक्षण पूर्ण होण्यासाठी अभ्यासिका असणे अत्यंत गरजेचे आहे. त्याकरिता मी माझ्या फंडातून अभ्यासिकाकरिता 10 लाख रुपयांचा फंड देत आहोत, असे आश्वासन दिले होते. आज बौद्ध विहारात ससाने साहेब यांनी प्रथम तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुष्पपूजा करून फलकाचे अनावरण केले, तर भूमिपूजन करून लगेच कामाला सुरुवात करून आश्वासनाची पूर्तता केल्यामुळे सर्व बौद्ध बांधवामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. तर सर्व बौद्ध बांधवांनी आमदार ससाने यांचे अभिनंदन केले. यावेळी माजी नगर परिषद उपाध्यक्ष सुरेश पाटील नरवाडे, अंबादास भिमटे, संपादक गजानन वाघमारे, धम्म परिषदेचे आयोजक सागरदादा पाईकराव, वंचितचे तालुका अध्यक्ष प्रल्हाद नवसागरे, पत्रकार पवन रावते, नंदू कावळे, शेरव शब्बीर, गणेश भोयर, भीमजयंती उत्सव कमिटीचे बंटी कावळे, बंडू कावळे, अनिल कावळे, यशवंत कावळे, ललित कावळे, विलास पाईकराव, पंडित कांबळे, रमेश सांगडे, नगरसेविका 2 रंजनाताई आडे, नगरसेविका जयश्री इंगोले, रमाई महिला मंडळाच्या सर्व सदस्या उपस्थित होत्या. प्रतिनिधी मायाताई सागर पाईकराव, यवतमाळ.